नमस्कार मित्रांनो श्रीस्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो बंधू भगिनींनो आणि माझ्या आदरणीय अशा वडीलधाऱ्या मंडळींनो तुम्हा सर्वांचे करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये हार्दिक स्वागत आहे मित्रांनो आपण आपल्या वडीलधाऱ्या मंडळींकडून नेहमीच ऐकत आलो आहोत की नेहमी सकाळी लवकर उठायला हवे ते आपल्याला सकाळी लवकर उठण्याचे असंख्य फायदे सांगत असतात सर्व आया त्यांच्या मुलांना सकाळी लवकर उठवत असतात परंतु आपली नवीन पिढी जी स्वतःला खूपच मॉडर्न समजत असते ती रात्री उशिरापर्यंत जागत असते आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायला ते खूपच फॅशनेबल समजत असतात वास्तविक पाहता आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सकाळी लवकर उठण्याबद्दल खूप काही गोष्टी सांगत असतात त्या सर्वांच्या मागे खूप मोठ्या आध्यात्मिक गोष्टी लपलेल्या असतात येतकच नाही तर सकाळी लवकर उठण्यामागे वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा चांगले फायदे आहेत सकाळचा जो मुहूर्त असतो त्या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखले जाते आणि यावेळेला आपलं डोकं प्रकृतीच्या वातावरणामध्ये अगदी योग्य प्रकारे सक्रिय होत असतो रोजच्या रोज सकाळच्या वेळेस जी प्रार्थना किंवा ध्यान केला जातो त्यामुळे सकारात्मकता आणि यश आपल्याला मिळत असतो मित्रांनो याच विषयावर एक कथा आहे त्याचबरोबर ध्यान करण्याची एक विधी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या विधीत जर तुम्ही पूर्ण एकवीस दिवस पालन केलं तर तुम्ही तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करू शकता अशा व्यक्तीला ब्रह्मांडाच्या शक्तींची विशेष मदत मिळू लागते त्याचबरोबर त्या व्यक्तीचं मन स्थिर आणि तो व्यक्ती अत्यंत बुद्धिमान बनतो तर चला मित्रांनो मी तुम्हाला ही कथा सांगते एका वेळेची गोष्ट आहे नारद मुनी जेव्हा आकाशमार्गाने चालले होते तेव्हा रस्त्यात त्यांना देवराज इंद्र भेटतात तेव्हा देवराज इंद्र नारद मुनींना विचारतात हे नारदमुनी मी पाहिलं आहे की प्रत्येक मनुष्य जो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतो तो अत्यंत सुखी असतो असं का आहे नारद मुनींना या गोष्टीचं ज्ञान नव्हतं ते म्हणाले हे इंद्रदेव मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर उद्या देईन व त्यानंतर नारदमुनी तिथून वृंदावनात भगवान श्रीकृष्ण यांच्या नगरीमध्ये पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली उभे राहून सुमधुर आवाजात बासुरी वाजवत आहेत जसे नारद मुनी भगवान श्रीकृष्णाजवळ पोहोचले श्रीकृष्णांनी बासुरी वाजवणे बंद केले व त्यानंतर भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले हे मुनीवर तुम्ही खूपच काळजीच दिसत आहात तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी आहे तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणाले हे भगवंत आज मी आकाशमार्गाने वैकुंठाच्या दिशेने चाललो होतो तेव्हा रस्त्यात मला देवराज इंद्र भेटले तेव्हा त्यांनी मला विचारलं हे नारद मुनी जे व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते सर्वजण इतके आनंदी का असतात हे भगवंत मी याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे नारदमुनी खरंच देवराज इंद्र यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारून समस्त मानवजातीचा कल्याण केला आहे आजच्या कलियुगातील मानवासाठी हा प्रश्न इतका जास्त महत्त्वपूर्ण आहे ज्या प्रकारे त्याच्या शरीरामध्ये वसलेली त्याची आत्मा आहे हे देवर्षी मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका कथेमार्फत देणार आहे कृपा करून तुम्ही या कथेला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकेल त्या व्यक्तीला ब्रह्ममुहूर्ताचं सर्व रहस्य समजून जाईल व त्यामुळे त्याचं संपूर्ण जीवनच बदलून जाईल तेव्हा नारद मुनी म्हणतात हे भगवंत तुम्ही ही कथा सांगण्यास प्रारंभ करा मी ही कथा शेवटपर्यंत ऐकणार आहे आणि या कथेचा प्रचार सर्वत्र करणार आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण कथा सांगण्यास प्रारंभ करतात एका नगरीमध्ये एक मुलगा राहत होता तो मुलगा स्वभावाने खूपच चांगला होता परंतु त्याला एक खूप वाईट सवय होती तो सकाळी उशिरापर्यंत झोपत असे सकाळी लवकर उठवण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले परंतु कोणालाही त्यामध्ये यश मिळाले नाही तो मुलगा नऊ वाजण्याच्या आधी कधीच उठत नव्हता जेव्हा तो बालक होता तेव्हा त्याच्या परिवारातील लोकांनी विचार केला की जेव्हा हा मोठा होईल समजूतदार होईल तेव्हा याच्या ह्या सवयीमध्ये सुधारणा होईल परंतु तो मुलगा जसा जसा मोठा होत गेला त्याची ही सवय आणखीच वाढत गेली किती काही झालं तरी तो मुलगा सकाळी लवकर उठत नव्हता त्याच्या वडिलांना मुलाच्या ह्या सवयीची खूप जास्त चिंता वाटू लागली होती त्या मुलाला असंख्य अशा नकारात्मक शक्तींनी गेलं होतं तो सर्व लोकांना उलट उत्तर करत असे दिवसभर उदास राहत असे आणि यामुळेच याचा परिणाम त्याच्या स्वास्थ्यावर सुद्धा पडत होता जेव्हा त्या मुलाला या गोष्टीची माहिती झाली की त्याचे सर्व मित्र यशस्वी झाले आहेत तेव्हा तो आणखी जास्त दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला तो सारखा म्हणायचा की माझे नशीबच खराब आहेत परंतु त्याच्या वडिलांना हे खूप चांगल्या प्रकारे माहीत होतं की त्या मुलाच्या असफल होण्यामागे कारण काय आहे मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे नारद मुनी एका दिवसाची गोष्ट आहे त्या मुलाच्या वडिलांना एका साधूबद्दल माहीत पडलं तेव्हा ताबडतोब मुलाची ही समस्या घेऊन त्याचे वडील त्या साधूजवळ वडिल वडिल पोहोचले वडिलांनी त्या साधूला खूपच विस्तारपूर्वक मुलाच्या सवयींबद्दल सांगितलं तेव्हा त्या साधूने मुलाच्या वडिलांना सांगितलं तुम्ही उद्या तुमच्या मुलाला घेऊन माझ्या आश्रमात या त्यानंतर वडील घरी निघून गेले त्यांना माहीत होतं की त्यांनी जर सरळ मुलांना सांगितलं की तू जाऊन साधूला भेट तर मुलगा कधीच तयार होणार नाही त्यामुळे त्यांनी एक योजना बनवली त्यांनी त्यांच्या मुलाला त्यांच्याजवळ बोलावलं आणि सांगितलं तुझे सर्व मित्र त्यांच्या आयुष्यात यशस्वी झाले आहेत मग तुला यशस्वी व्हायचं नाही का तेव्हा मुलगा म्हणाला हो बाबा मला सुद्धा यशस्वी व्हायचं आहे परंतु जेव्हा पण मी माझ्या मित्रांना त्यांच्या या यशाचं रहस्य विचारत असतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाहीत मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे नारद मुनी वडील म्हणतात मला हे रहस्य कळले आहे की तुझे मित्र यशस्वी का होत आहेत तेव्हा मुलाने खूपच उत्सुक स्वरात विचारलं तुम्हाला काय समजलं आहे कृपा करून मला सुद्धा सांगा वडील म्हणाले उद्या सकाळी तुला एका साधूच्या आश्रमात जाऊन त्यांना भेटायचं आहे जर तू तिथे वेळेवर पोहोचलास तर ते साधू तुला एक असा मंत्र सांगणार आहेत ज्यामुळे तू यशस्वी बनशील परंतु एकच अडचण आहे तेव्हा मुलाने विचारलं कोणती अडचण आहे वडील म्हणाले जेव्हापर्यंत तू झोपून उठशील तेव्हापर्यंत साधूला भेटण्याची वेळ संपून जाते तेव्हा मुलगा म्हणाला बाबा मी पूर्ण रात्र जागाच राहील आणि सकाळी त्या साधूंना भेटून येईल तेव्हा वडील म्हणाले ठीक आहे परंतु एक गोष्ट लक्षात ठेव तू नेहमी त्या साधूच्या आज्ञेचं पालन कर वडिलांचे बोलणं ऐकल्यानंतर मुलगा अत्यंत उत्साहित झाला आयुष्यात पहिल्यांदा पूर्ण रात्र तो जागरण करणार होता परंतु काहीच वेळा त्याला झोप आली आणि तो झोपून गेला पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा तो उठला तेव्हा त्याला समजलं की साधूला भेटण्याची वेळ संपून गेली आहे तेव्हा वडील मुलाजवळ आले आणि म्हणाले तू तु तुझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाहीस जा जाऊन जोप वडिलांचे बोलणं ऐकून मुलाला खूप जास्त वाईट वाटलं त्याने मनातले मनात स्वतःला आव्हान दिलं की उद्या सकाळी तो साधूला भेटण्यासाठी नक्कीच जाईल त्याने त्याच्या हातावर एक छोटीशी जखम केली जखमेमुळे त्याला रात्रभर झोप आली नाही मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे नारद मुनी ही त्या मुलाच्या आयुष्यातील पहिली वेळ होती जेव्हा त्याने सूर्योदय पाहिला होता तो ताबडतोब तयार होऊन साधूला भेटण्यासाठी गेला आज त्याला काहीतरी वेगळा अनुभव येत होता तो स्वतःला खूप अनुभवत होता चालत चालत जेव्हा तो मुलगा साधूच्या आश्रमात पोहोचला तेव्हा तिथे गेल्यावर त्याने पाहिलं की साधू आणि त्यांचे काही शिष्य ध्यान लावून बसले आहेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे नारद मुनी ध्यानाची वेळ समाप्त झाली तेव्हा तो मुलगा त्या साधूजवळ पोहोचला आणि त्यांना प्रणाम करत म्हणाला हे महात्मा तुमच्याकडे असा कोणता मंत्र आहे की ज्यामुळे मी माझ्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो कृपा करून तुम्ही मला तो मंत्र सांगा मला सुद्धा माझ्या मित्रांप्रमाणे माझ्या आयुष्यात यशस्वी बनायचं आहे आणि एक चांगलं जीवन जगायचं आहे मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे नारद मुनी ते साधू हसले आणि म्हणाले अच्छा तर तू तोच बालक आहेस तुझे वडील मला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनी तुझ्या विषयात मला सर्व काही सांगितले आहे मी तुला तो मंत्र नक्कीच सांगितला असता परंतु मुलाने जेव्हा परंतु हा शब्द ऐकला तेव्हा तो घाबरला आणि त्याने विचारलं परंतु काय गुरुदेव मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे नारद मुनी तेव्हा साधू म्हणाले मी तुला तो मंत्र नक्कीच सांगेन परंतु पुढचे एकवीस दिवस तुला माझ्या आज्ञेचं पालन करावे लागेल मी तुला तो मंत्र एकवीस दिवस झाल्यानंतर सांगेन तेव्हापर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेन ते सर्व कार्य तुला करावे लागतील जर मी सांगितलेल्या या कार्यामध्ये तू असफल झालास किंवा तुझा संकल्प तुटला तर त्या मंत्राचा काहीच परिणाम होणार नाही दृढ निश्चय करून तो मुलगा म्हणाला मला तुमच्या सर्व आज्ञा स्वीकार आहेत पुढच्या एकवीस दिवसांसाठी मी तुमचा दास आहे तुम्ही जे काही म्हणाल ते सर्व काही मी करेन मला फक्त तो मंत्र जाणून घ्यायचा आहे मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे मुनीवर साधू म्हणाले ठीक आहे उद्यापासून तुझं कार्य सुरू होईल तू याच आश्रमात निवास करशील तो मुलगा साधूच्या त्या आश्रमात निवास करण्यासाठी तयार झाला साधू पुढे म्हणाले इथे तुला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठावे लागेल आणि जसे बाकीचे शिष्य करत आहेत त्याचप्रकारे तुला ध्यान आणि तप करावे लागेल त्याचबरोबर आश्रमाच्या कार्यामध्ये तुला मदत करावी लागेल लक्षात ठेव हा संकल्प कधीच तुटू नये मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवर्षी मुलाला त्या साधूंच्या सर्व गोष्टी पटल्या पुढच्या दिवसापासून त्याच्या कार्याच्या दिवसाची सुरुवात होती या वेळेला त्या मुलाने खूप दृढनिश्चय केला होता परंतु एक आठवड्यातच त्याचा तो दृढनिश्चय तुटून गेला आणि तो आठव्या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहिला जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला समजलं की त्याच्याकडून खूप मोठी चूक घडली आहे तो रडत रडत साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला हे गुरुदेव माझा संकल्प आज तुटला आहे आता मी माझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही त्या साधूंनी त्याला समजावत म्हणाले तू पुन्हा एकदा सुरुवात कर पुन्हा एकदा संकल्प कर मुलाने साधूला प्रश्न विचारलं सकाळी लवकर उठणं इतका जास्त आवश्यक का आहे आणि येथील सर्व लोक इतक्या लवकर का उठतात मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे मुनीवर तेव्हा साधूंनी मुलाला समजावत सांगितलं सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्यामागे खूप मोठा शास्त्र लपलेला आहे तेव्हा मुलगा म्हणाला हे गुरुदेव कृपा करून तुम्ही मला तो शास्त्र सांगा तेव्हा ते साधू म्हणाले रात्रीला चार प्रहरांमध्ये वाटले गेले आहे पहिला रुद्रकाळ ज्याची वेळ संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री नऊ पर्यंत असते दुसरा राक्षसकाळ याची वेळ नऊ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत असते तिसरा गंधर्व काळ याची वेळ रात्री बारा वाजल्यापासून सकाळी तीन वाजेपर्यंत असते आणि सर्वात शेवटी जो प्रहर येतो त्याला मनोहर काळ असे म्हणतात या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृतवेळ असं सुद्धा म्हणतात या प्रहराची वेळ सकाळी तीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत असते ही तीच वेळ आहे ज्या वेळेमध्ये पूर्ण ब्रह्मांडातील नकारात्मक शक्ती निष्क्रिय स्वरूपात असतात आणि सकारात्मक शक्ती सक्रिय होत असतात ब्रह्ममुहूर्त म्हणजेच देवमुहूर्त ब्रह्ममुहूर्तचा अर्थ देवांची वेळ असा असतो मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवर्षी ते साधू पुढे म्हणतात वेळेला देवधरतीवर विचरण करत असतात आणि जे मनुष्य जागे असतात त्यांच्यावर देवांचा खूपच सकारात्मक प्रभाव पडत असतो ब्रह्ममुहूर्त एक अशी वेळ असते ज्या वेळेला मनुष्याचे मस्तिष्क पूर्ण खाली असते या वेळेला त्याच्या मस्तिष्कामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात आणि जेव्हा यावेळेला पुस्तक उघडून काही अभ्यास करत असेल तर यावेळेला त्याला सर्व काही लक्षात राहत असतं आणि ते जास्त वेळासाठी लक्षात राहत असतं ही अशी वेळ आहे ज्या वेळेला आपण ध्यानाला समजण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच या आश्रमातील सर्व लोक आणि या संसारातील सर्व ज्ञानी लोक ब्रह्ममुहूर्तावर उठत असतात प्राचीन काळामध्ये प्रकाशाचं दुसरं कोणतंही साधन नसल्यामुळे लोक त्यांच्या दिवसाची सुरुवात आणि समाप्ती सूर्यासोबतच करत असत ही एक अशी प्रथा आहे ज्यामुळे मानवी जीवन प्रकृतीसोबत ताळमेळ घालून जीवन जगत असतो मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवर्षी तो मुलगा म्हणाला ठीक आहे उद्यापासून मी माझा संकल्प पुन्हा चालू करेल परंतु ब्रह्ममुहूर्तावर उठून मला काय काय करायला हवं तेव्हा ते साधू म्हणाले ठीक आहे मी तुला सांगतो की ब्रह्ममुहूर्तावर काय काय आणि कसे करावे सर्वप्रथम उठल्यावर धरतीवर पाय ठेवण्यापूर्वी धरती, धरती मातेला प्रणाम करायला हवा पुढे साधू म्हणतात तुझ्या हाताकडे पहा आणि देवाला धन्यवाद दे त्यांनी तुला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली आहे त्यानंतर नित्यकर्म स्नान केल्यानंतर शरीराचीच नाही तर मनाची शुद्धता सुद्धा वाढत असते स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया असते ब्रह्ममुहूर्तातील ध्यानाची विधी एकवीस दिवसांपर्यंतची असते या विधीचा उपयोग तेव्हा केला जातो जेव्हा तुम्ही तुमची मनोकामना पूर्ण करू इच्छित असता ही अशी वेळ असते जेव्हा व्यक्ती त्याच्या आज्ञाचक्राला सक्रिय करण्यावर काम करत असतो पुढे साधू म्हणतात आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये असतो जर या चक्रावर आपण काम करत असू आणि तुम्ही सतत तुमच्या मनोकामनेचा जप करत असाल तर एकवीस दिवसांच्या आतमध्ये तुमची ती मनोकामना पूर्ण होत असते जर तुमच्या मनामध्ये कोणती अपूर्ण मनोकामना असेल आणि तुम्ही ती मनोकामना पूर्ण करू इच्छित असाल तेव्हा सर्वप्रथम त्या मनोकामनेत स्पष्टीकरण करायला हवं तुम्हाला काय हवं आहे या गोष्टीचा निर्णय करायला हवा त्यानंतर ध्यानाच्या विधीला सुरुवात करावी ब्रह्ममुहूर्तामध्ये स्नान केल्यानंतर एका अशा स्थानाची निवड करावी जिथे वायूचा प्रवेश होत असतो ध्यानामध्ये शुद्ध वायूचं असणं अत्यंत गरजेचे आहे ध्यान करत असताना तुमच्या पाठीचा कणा सरळ असायला हवा त्याचबरोबर तुमची मानसुद्धा सरळच असायला हवी सुखासनाच्या अवस्थेत दोन्ही हातांना गुडघ्यांवर ठेवून डोळे बंद करून बसून राहावे हाताची मुठ्ठी बंद करावी आणि दोन तीन मिनिटांसाठी पूर्णपणे शांत राहावे जेव्हा तुमचा शरीर स्थिर होतो आणि श्वास शांत होतो त्यानंतर तुमचं सर्व ध्यान अज्ञाचक्रावर लावावे यावेळेला दीर्घ श्वास घ्यावे आणि श्वास रोखून धरावा यावेळेला तुम्ही तुमची मनोकामना मनातल्या मनात बोलत राहावी मनाच्या डोळ्यांनी इष्टदेव आणि देवी देवतांचे स्मरण करावे मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे मुनीवर ते साधू म्हणाले जेव्हा श्वास रोखून धरण कठीण होऊन जातं तेव्हा हळूहळू श्वास बाहेर सोडावा श्वास नाकाने घ्यावा आणि तोंडाने सोडावा जर तुम्ही असं प्रत्येक दिवशी करत असाल तर तुमची मनोकामना अवचेतन मनापर्यंत पोहोचून जाते आणि तुमच्या इच्छेची पूर्ती लवकरच होत असते आज्ञाचक्र सक्रिय होतो आणि तुमच्या आज्ञेला तो पूर्ण करत असतो श्वास रोखून धरल्यामुळे शरीरामध्ये आपातकालीन स्थिती निर्माण होते ज्यामुळे तुम्ही व्यर्थ गोष्टींचा विचार करणं बंद करता यामुळे मनाची एकाग्रता वाढते ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवर देवाची विशेष कृपा होत असते आणि कोणताही व्यक्ती त्याची मनोकामना सारखा बोलत असेल तेव्हा देव त्याची ती मनोकामना पूर्ण करत असतात मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे मुनेवा अशा प्रकारे साधूंनी त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्व पटवून दिलं पुढचे एकवीस दिवस त्या मुलाने मन लावून या प्रक्रियेचे पालन केलं आता तो खूप जास्त अनुशासित आणि शांत स्वभावाचा व्यक्ती बनला होता त्या व्यक्तीने जसा त्याचा संकल्प पूर्ण केला त्यानंतर तो व्यक्ती खूपच प्रसन्न मुद्रेने साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला हे गुरुदेव मी एकवीस दिवसांचा संकल्प पूर्ण केला आहे आता कृपा करून तुम्ही मला यशस्वी बनण्याचा मंत्र सांगा तेव्हा ते साधू हसत म्हणाले मागच्या एकवीस दिवसांपासून तो जो अभ्यास करत आहेस तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रियेला व्यवस्थित करत असतो तो जीवनामध्ये कधीच यशस्वी होत नाही तुला ब्रह्ममुहूर्ताचा रहस्य समजला आहे आता तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त होईल त्या व्यक्तीने साधूचे धन्यवाद व्यक्त केले आणि आयुष्यभर ब्रह्ममुहूर्तात पालन करण्याचं आश्वासन साधूला दिलं मित्रांनो भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे मुनिवर आता तुम्हाला समजलं असेलच की ब्रह्ममुहूर्त काय असतो तेव्हा नारदमुनी म्हणाले हे प्रभू आता मला ब्रह्ममुहूर्तात संपूर्ण ज्ञान मिळालं आहे इतका म्हटल्यानंतर नारदमुनी भगवान श्रीकृष्णाला धन्यवाद म्हणाले व त्यानंतर ते देवराज इंद्राजवळ गेले व त्यांना ब्रह्ममुहूर्तात संपूर्ण ज्ञान सांगितले मित्रांनो जर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आपल्या प्राचीन परंपरेचे पालन करत असाल तर लवकरच तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होऊन तुम्हाला सुद्धा यशाची प्राप्ती लवकरच होऊ शकते आशा आहे तुम्हाला आजची माहिती नक्कीच आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी